असं आहे की आमच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेली काही वर्ष ज्या रखडलेल्या होत्या, तर त्या निवडणुका घ्याव्यात घ्याव्यात अशा आदेश ज्या सुप्रीम कोर्टाने दिले त्याबद्दल आनंद आहे. पण त्यापेक्षा आम्हा ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना त्यापेक्षा जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मागे सुप्रीम कोर्टाचे जज खानविलकर साहेब यांनी सांगितलं Empirical data नसेल तर आरक्षण नाही, आणि त्यामुळे नव्वद ब्याण्णव ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये ओबीसींना शून्य आरक्षण मिळालं. मग बाठिया कमिशन त्याने जे सर्वेक्षण केलं ते अतिशय ढोबळ चुकीचं केलेलं आहे. काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये पाच टक्के सात टक्के वाटेल ते ते याच्यामध्ये बसून ऑफिसमध्ये बसून एअर कंडिशनमध्ये बसून लोकांनी आकडे दिले आणि ओबीसीचं आरक्षण एकदम कमी झालं. त्यामुळे आम्ही सगळे चिंता करत होतो की आता आम्हाला आरक्षण आमचं जे पूर्वीचं सत्तावीस टक्के मिळणार की नाही, नाही तर मग आमचं आरक्षणच जर गेलं तर मग तुमच्या निवडणुका झाल्या काय नाही झाल्या का आम्हाला काय करायचं. मग मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटलो आणि सांगितलं किंवा आम्हाला आमचं आरक्षण द्या पूर्वीसारखं, त्यासाठी आम्हाला मदत करा. त्यांनी सुद्धा सरकारी वकिलांना फोन केला. परंतु महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आम्ही मागेच, आता ही दुसरी की तिसरी तारीख आहे, आम्ही आमच्या समता परिषदेतर्फे सुप्रीम कोर्टामध्ये वकील उभे केले. स्वतः समीरभाऊ भुजबळ त्याच्यामध्ये लक्ष घालत होते. कालपासून समीरभाऊ भुजबळ, महेश झगडे, ससाने ही सगळी मंडळी दिल्लीमध्ये जाऊन बसली होती. सगळ्या वेगवेगळ्या वकिलांना भेटली, आमच्या वकिलांना भेटली, सरकारी वकिलांना सुद्धा भेटली. इंदिरा जयसिंग वगैरे जे त्या होत्या तिकडे त्यांना सुद्धा आम्ही जाऊन आमचे लोक भेटले आणि सांगितलं आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका. आणि सगळ्यांनी आज आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या इतर सर्व वकिलांनी आमची ही बाजू लावून धरली आणि मग सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ठीक आहे, ह्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्यामध्ये घ्या, परंतु ओबीसी आणि भटक्या मुक्तांना पूर्वीसारखं म्हणजे बाठिया कमिशनच्या अगोदर दोन हजार बावीसमध्ये जे आरक्षण होतं त्याप्रमाणे ते आरक्षण द्या, असं असा आदेश हा सुप्रीम कोर्टाने दिला. त्यामुळे आम्हाला आमचा आनंद द्विगुणित आहे. एक तर निवडणुका होणार तो आनंद, आणि आमचं आरक्षण आम्हाला जे आहे आमचं सत्तावीस टक्के आरक्षण ते आम्हाला परत मिळणार.
तो आनंद. या आठवड्यामध्ये काही आनंदाचे क्षण ओबीसी आणि भटकेमुक्तांच्या वाट्याला आले. त्याच्यामध्ये आम्ही सातत्यानं समता परिषदेच्या माध्यमातून देशभर मागणी करत होतो, जातगणना करा. मोदी साहेबांनी, प्रधानमंत्र्यांनी ती सुद्धा मान्य केली की जातगणना करणार. तो आनंद. आणि आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा आमचे मार्ग ओबीसी भटक्या समाजाचे मोकळे केले. त्यामुळे खरोखरच आज हा समाज निश्चितपणे अतिशय आनंदाचे क्षण अनुभवतो आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या गावामध्ये, चौंडी गावामध्ये आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती. धनगर समाजाला मोठ्या अपेक्षा आहेत. काय वाटतं साहेब, कसं बघताय?
आता मी काही मंत्रिमंडळामध्ये नाही, त्यामुळे त्या मीटिंगला जे काही गेले आमचे मंत्री, मुख्यमंत्री सगळे, ते काही ठरवूनच गेले असतील. ज्या अर्थी तिथे ते चौंडीमध्ये ते मीटिंग घेत आहेत त्या अर्थी निश्चितपणे त्या समाजाला आणि सगळ्यांना जी काही मदत करायची असेल ते करतील. चौंडी येथील जे अहिल्याबाई होळकरांचं जे जन्मस्थान आणि तिथे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांना मी पर्यटन मंत्री असताना पाच कोटी रुपये फार पूर्वीच दिले आणि त्यातून काही काम झालं होतं. परंतु आता आणखीन काम पुढे मार्गी लागलेलं आहे आणि आता आणखीन चांगलं काम होईल. त्यामुळे हा तिथे जी काही मिटिंग होते आहे मंत्रिमंडळाचं त्याचा नक्की फायदा होईल.
आपण अनेक वर्ष मंत्री राहिला आहात, मंत्रिपद भोगले आहेत आणि आता मंत्रिमंडळात मात्र ह्यावेळी आपण मंत्रिमंडळात नाही आहात.
मंत्रिमंडळामध्ये आपण अनेक वर्ष होता.
आपली नाराजी जी होती ती दूर झाली का?
माझी नाराजी ती त्या ठिकाणी आहे. आज आमचं जे संकट होतं विशेषतः समाजावरचं, आमच्या ओबीसीच्या वरचं, भटक्या मुक्तांचं, की आमचं आरक्षण आम्हाला पूर्वीप्रमाणे मिळणार की नाही, कारण आमचं आरक्षण कमी होत होतं. परंतु समता परिषदेच्या माध्यमातून समीर भाऊ, झगडे साहेब यांनी जे तिथे प्रयत्न केले, वकील उभे केले, त्यातून सुप्रीम कोर्टाने आज आमचं आरक्षण आम्हाला पूर्ण पुन्हा बहाल केलं. हा आनंद सगळ्यात मोठा. बाकी मंत्रिपदं काय येतात जातात, परंतु आज चोपन्न टक्के या महाराष्ट्रातले लोक, देशातले लोक, म्हणजे आज तुम्ही पहा, जर चौ चौदा टक्के कोटी जर लोक असतील तर त्याचे चोपन्न टक्के म्हणजे साडेसात आठ कोटी लोकांचा आनंदाचा क्षण आहे की त्यांचं आरक्षण त्यांना पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने बहाल.
सेना सेनाचा मॉकड्रिल होतोय, सेनाचा मॉकड्रिल होतोय आता पहलगाम हल्ल्याच्या दृष्टिकोनातून मॉक ड्रिल होत.
हा हां उद्या ठीक. आता असं आहे ना की काय पहलगामला जे काही झालं आहे त्यातून ज्या काही गोष्टी आता भारत शासनानं आणि प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आमच्या तिन्हीचे फौजेचे लोक आहेत सगळे जनरल्स वगैरे आमचे. आता त्याप्रमाणे त्यांची काही तयारी होत असेल तर आपण सगळ्यांनी त्या शिस्तीमध्ये राहिलं पाहिजे. कोणी नाराज होण्याची काही गरज नाही, कारण आमचं हे आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून आम्हाला मिळालेलं आहे. पण मध्ये काही काही लोकांनी फांदे मारले, काय अडचणी निर्माण केल्या, कोर्टात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन, आणि त्यामुळे जे आमचं सगळं आरक्षण खालीवर होत होतं, आज परत सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. काय त्यामुळे कोणाला नाराज होण्याचं काय कारण आहे? सगळ्यांना आनंदाचा क्षण आहे हा.
सर, मराठा समाजातील अनेक मान्यवरांचं असं मत आहे की भुजबळ साहेबांशी जर त्यांचं मनोमिलन झालं असतं, त्यांचं मार्गदर्शन जर घेतलं असतं तर मराठा समाजालाही आरक्षणाच्या वाटा रिकाम्या झाल्या असत्या.
असं आहे ते त्यांचं मत आहे. जे झालंय काय होतंय हे तर तुमच्यासमोर आहे. काय काही नवीन नेते उभे राहिलेले आहेत, ते वेळोवेळी काही निर्णय घेतात. काय काही वेळ अनेक वेळा काय अभ्यासही नसतो, आरक्षण कशाला म्हणतात, ते का द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, त्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्णय काय आहेत, आयोगाचे निर्णय काय आहेत आणि एकूण सामाजिक परिस्थिती काय आहे महाराष्ट्रातील, याचा अभ्यास ज्यांना आहे ते नाराज होत नाहीत. ज्याचा हा अभ्यास ज्यांचा नाही त्यांना काय वाटतं त्याच्याशी पर्वा करायचं मला काही कारण नाही.
तुमच्या तुमच्या अभ्यासानुसार मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं का?
ही त्यांची मागणी आहे.
असं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलंय दहा टक्के. एक तर भारत सरकारनं दिलं दहा टक्के विकर सेक्शन म्हणून, सरकारनं मागच्या वेळेला जाहीर केलं की या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के केवळ मराठा समाजाला स्थान मिळालेलं आहे, म्हणजे तिथे न्याय मिळाला. पण त्याचबरोबर मराठा समाजाचं सुद्धा आरक्षण फडणवीस सरकारनं मान्य केलेलं आहे. आता प्रश्न येतो कुठे? आमचं म्हणणं आहे की तुमचं आरक्षण तुम्ही सांभाळा, त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. हे गोरगरिबांचं जे आहे भटक्यामुक्त ओबीसीचं आरक्षण जे आहे ते त्यांना सांभाळू द्या, त्यांना सुद्धा सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सुद्धा सहकार्य, एकमेकाला सहकार्य करू.